Hello YouTube family and welcome back to my channel. अन आज अचानकपणे म्हणजे सरप्राईज भेटल्यासारखंच बाहेर फिरायला चाललो होतो, पण चाललो कुठं होतो हे अजून काही माहीत नव्हतं आम्हाला. क्वार्टरमधल्या बसेस लागल्या होत्या आमच्यासाठी, आम्ही चाललो होतो त्याच्यात बसाले, पण आम्हाला माहीतच नाही आम्ही चाललो कुठं नेमकं. तसं आम्ही दोघं जण चाललो होतो मार्केटले, पण मधातच यायचा मित्र म्हणून राहिलता, तूही चल रे आमच्यासोबत, तूही चल रे आमच्यासोबत, आम्ही फिरायला चाललो असं तसं करून हे म्हणत चल मग आपण याच्यासोबत जाऊ. मग निघालो बा आम्ही त्याच्यासोबत जायसाठी. कुठं चाललो काय चाललो हे काही माहीत नाही, पण बसमध्ये बसायची धूम पहिले होती. मग बसलो बाई फायनली बसमध्ये, विचार करत कुठं चाललो नेमकं तर.
अरे आज रात्री सांगायचं मी गाडी आले.
हे पा सई सई किती गोड दिसते तर.
सई, सई, सई इकडे बघ.
काय माहिती का, इथं नसतं प्लॅनिंग
सई,
आणि ती सईची बहीण राधिका.
काही सारखे मोकळे माणसं नाही आता होत.
सई.
मग निघाली बाई फायनली आमची बस त्या लोकेशनवर जासाठी.
काय गाडी असलं मग काही जायला नाही का?
स्पीकर नाही आणला काय?
मग चाललो होतो आम्ही मस्त बाहेरचा व्ह्यू एन्जॉय करत करत, मस्त हिरवा आहे इकडे. आणि या बसमध्ये आम्ही सर्व मराठीच होतो आणि मस्त एन्जॉय करत चाललो होतो. मधात थोडीशी बस थांबली होती. मग मस्त आम्हाला एक मोठी नदी लागली. नदीचं पात्र पाहू शकता तुम्ही किती मोठं आहे तर. आणि आसाममधले तुम्ही वावरं पाहू शकता. या वावरेत तुम्हाला फक्त धानच दिशीन, अजून बाकी कोणतं धान्य दिशीन नाही. हा पहा चहाचा मळा किती मोठा आहे तर. आणि दुसरं म्हणजे एक चहाचा मळा, चहाचा मळा, चहाचे बागानं खूप मोठे मोठे आहे तिथं. आसाम आहे, आसाम हे चहासाठीच तर प्रसिद्ध आहे. मग नंतर आम्ही इकडे लोकल गावात लागलो. इकडले तुम्ही घरं पाहू शकता, घराची ठेवण, घराच्या आजूबाजूचा परिसर कसा आहे तर. मग फायनली आम्ही पोचलो आम्हाला जिथं पोचायचं होतं तिथं. आणि हे लेकरं पहा आतंकवाद्यासारखे आमच्या बसले गोटेच मारू राहिले, तेही मस्त गुल्लेरनं. मग फायनली उतरलो आम्ही आमच्या डेस्टिनेशनवर. आम्ही आलो होतो कानोका the village रिसॉर्टवर. इथं पहा रबराची झाडं आहे, झाडापासून रबर जमा करत आहे. मी आतापर्यंत मोबाईलमध्ये आणि रील्समध्येच पाहिलं होतं, पण आता रिअलमध्ये पाहिलं रबर कसं जमा करतात तर. मग निघालो आम्ही रिसॉर्टमध्ये जायसाठी.
हो.
नाही नाही, तिला यायचं होतं. ती मलाच म्हणत होती, चला चला.
हो साई.
रिसॉर्टचं एंट्रन्स पहा किती मस्त आहे. तर हे रिसॉर्ट प्रॉपर गावामध्ये वसलेलं आहे म्हणून याला विलेज रिसॉर्ट असं म्हणतात वाटते.
हो, प्रत्येक ऍक्टिव्हिटीसाठी वेगळं असेल ना?
आणि या रिसॉर्टमध्ये खाण्यासाठी आणि सोबत सोबत एन्जॉयमेंटसाठी पण मस्त मस्त ॲक्टिव्हिटीज आहेत आणि आपण ते आता पुढे व्लॉगमध्ये पाहू. पहा, इथचा परिसर किती मस्त आणि रम्यमय आहे. तर आणि स्विमिंग करासाठी स्विमिंग पूल पण आहे. इथं सर्वांसाठी तिकीट अवेलेबल आहे. तिकीट काढायला लागते, मग नंतर सगळं करायला भेटते. मग इथे अंदर गेलोच तो पहिले लेकरेसाठी खेळायला प्लेग्राऊंड दिसला मस्त, तिथं स्टंट दाखवलेले आहेत. अन आता आम्ही चाललो जिथं मेन ॲक्टिव्हिटीज आहेत तिथं. हे पा रूम्स, ह्या रूम्स इथं भाड्यानं भेटतात म्हणते. स्वतःचं स्केच काढासाठी पण एक सेंटर होतं, पण आम्ही काही काढलं नाही तिथं.
हा, स्वतःच.
आणि पुढच्या ॲक्टिव्हिटीसाठी निघालो.
इंडोर गेम्स.
अंदर गेलो तो लय मोठ्या ॲक्टिव्हिटीज दिसल्या. सायकल रोप पण होती, झिप लाईन पण होती आणि खूप साऱ्या ॲक्टिव्हिटीज आता तुम्हाला पाहायला भेटतील समोर. आणि सगळ्यात पहिले आम्ही गेलो झिप लाईनवर. आणि सगळ्यात पहिले माझ्या नवऱ्यालाच करायला लावली बुवा झिप लाईन. मला तर पहिले पाहून भेवच लागत होता. आणि नंतर मग मी केली. पहिले पाहिल्यावर तर बम भेव लागला, मग करायच्या वेळेस एवढी मस्त वाटलं आणि एवढी मजा आली की काय सांगू. आणि या पायण्यावरून इथचा व्ह्यू पा किती सुंदर दिसत आहे तर. आणि मग मी पण झोका घेतला थोडासा. मला तर बम हरीक येते बा झोक्याचा, तर आपण तर पहिल्याच नंबरवर जाऊन बसलो. आणि माया नवऱ्याला म्हटलं बा धक्के दे पटपट, नाही तर कोणी येऊन जाईन अजून दुसरं बसाले. अजून आलो आम्ही पुढचा व्ह्यू पॉइंट पाहाले. इथं मस्त मोठी गौतम बुद्धाची मूर्त बनवली होती. मस्त मी झाडच पाहून राहील तिथं. मला हिचा रडाचा आवाज आला आणि पाहायला गेली तर हे काहून रडून राहील, ती बाईची आई स्टंट करायला चालली म्हणून बा आई आई करून राहिली.
इकडे बघ, इकडे बघ. अरे येते ना, येते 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 ना मम्मा, येते.
आणि तिची आई गेली मग, पण तरी हिचं रडणं चालूच होतं बाप्पा.
कसं वाटतंय?
मग समोर आलं, समोर आम्हाला एकदम मोठाच्या मोठा चेस दिसला. पाहू शकता तुम्ही किती मोठा चेस आहे तो. मग आम्ही दोघीजणी तिच्याच एका पाळण्यावर बसलो मस्त झोका घेत. मग हे काय होतं म्हटलं, याच्याहूनही चलून पाहू म्हटलं जरासं. भल्ल लंब होतं बा हे, संपूनच नाही राहील तर मी चलूनच चलून राहील ती चलूनच चलून राहील ती, पण काही सराचं नाव नव्हतं घेऊन राहील तो.
मग याच्यावरही जाऊन पाहू म्हटलं बा, कसं वाटते तर.
अंशू इकडे बाय.
इकडं पहा, निघाल का यात फोटो?
ये.
मग आम्ही पाहायला आलो होतो हा मोठाच्या मोठा झोका. माय एवढं मन करे बसाव बसाव म्हणून त्याच्यात, पण तो झटका पाहिला ना, माय मनच झालं बा किती मोठा झटका बसते म्हटलं तिथं, राहू दे म्हटलं बा, आता नाही बसत म्हटलं मी, नंतर कधी बशीन म्हटलं बापा, आता नाही बसत म्हटलं, लय स्टंट करून झाले, हा एक राहू द्या म्हटलं.
आहे का जिवंत?
आणि हे आमच्यासोबतचे त्याची मजा घेऊन राहील ते, तेले की मराठी समजत नाही, हे कसं वाटते काय वाटते म्हणून राहील ते ते.
कसं वाटते बाई?
मग झाले होते आमचे सगळे स्टंट गेट पाहून. आता चाललो होतो आम्ही मेन रेस्टॉरंटमध्ये, म्हणजे जेवण करायला. एवढ्या वेळची भूक लागली होती. मग आलो आम्ही रेस्टॉरंटमध्ये. रेस्टॉरंट तर एवढं सुंदर होतं की बापरे, तिथचं डेकोरेशन आणि मॅनेजमेंट एकच नंबर होतं. मग फायनली आलं आमचं जेवण. आता करतो आम्ही शांततेनं मस्त जेवण. मग आमचं जेवण गिवण झालं, फायनली निघालो आम्ही आमच्या क्वार्टरवर जासाठी. चला भेटू मग नंतरच्या ब्लॉगमध्ये आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.
हा मार्च मध्ये गेलो.
शिलांगला मार्च झाला काय जून मध्ये गेलो तरी सात आठ दिवस चालते पाऊस चालू. ते इथून आणले की नाही आपल्या इथून वेळ येतो खाली.
अरे आम्ही एप्रिल मध्ये गेलो होतो, पाऊस होता पण धबधबे बंद होते.